तर राज्यामध्ये अनेकांनी सरकार असताना काही केलं नाही, अनेक जण नौटंकी म्हणून आंदोलन करत आहेत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. मंत्री झाल्यामुळं त्यांचं पोट भरलं असेल असा आरोप, असा हल्लाबोल त्यानंतर बच्चू कडू यांनी केला. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नौटंकी बोलणं बंद करा असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. बावनकुळेंवर निशाणा साधलाय.
मी सांगितलं की या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक जे आमच्या विधिमंडळात आहे, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने नौटंकी करून राहिले. त्यांनी आपल्या सरकारच्या काळात काही केलं नाही. म्हणजे नौटंकी आंदोलन जे या महाराष्ट्रात चालू आहे याचा अर्थ ते बच्चू कडूसाठी थोडी आहे. अनेक आंदोलन चालू आहे रोज, आणि सभागृहाच्या बाहेर बसून आंदोलन केलंय कितीतरी आमदारांनी. जे सभागृहात मांडायला पाहिजे ते न मांडता विरोधी पक्षाचे लोक सभागृहाच्या बाहेर त्या ठिकाणी फलक घेऊन बसलेले होते. ही जी नौटंकी आहे.
कारण ते मंत्री झाल्यामुळं पोट भरलं असेल, पण बावनकुळे साहेब 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर आजही त्यांचे बाया लेकरं भरपूर प्रतीक्षेत आहे, त्यांचा आक्रोश आहे आणि त्यांचा आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी, ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही काही दिले तर स्वतःच्या घरून दिले नाही, मुख्यमंत्री काय वखराले गेले होते का? मेहनत करून दिले, आमचे पैसे आहे, आमचा अधिकार आहे.